श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शिवपुराणातील महत्त्वाचे आणि प्रभावशाली असे उपाय. जर कधी तुम्ही भगवान शंकराला जल अर्पण केल्यानंतर जे बेलपत्र घेऊन येतात त्या बेलपत्राला तुमच्या शर्टच्या वरच्या खिशात ठेवतात. जोपर्यंत ते बेलपत्र तुम्हाला तुमच्या हृदयापाशी आहे तोपर्यंत तुमच्या हृदयाच्या नसा निरंतर संचार करतात आणि शरीरातील रक्ताच्या ब्लॉकेजेस देखील खोलून देतात आणि हार्ट अटॅक येत नाही. बेलपत्रामध्ये हे गुण आहेत. बेलपत्राच्या मधल्या पानाला चंदन आणि अक्षत लावल्याने काय पुण्य मिळते शिवमहापुराणात सांगण्यात आलेले आहे की तुमच्याकडे बेलपत्रही नसेल तर पिंडीवर वाहिलेले बेलपत्र घेऊन तुम्ही त्या पानाला, मधल्या पानाला बेलाच्या चंदन आणि एक अक्षदाचा दाना ठेवून भोले बाबाला समर्पित केले तर तुम्ही जे पूर्वी 1-2 महिने 1 वर्ष जे जल समर्पित केले आहे तो एक अक्षदाचा दाना अक्षय मानला जातो. म्हणजे तुम्ही आतापर्यंत जे जल समर्पित केले आहे ते कधीही समाप्त नाही होऊ शकत. ते पुण्य तुमच्या खात्यामध्ये जमा होते. आपली विशेष काही कामना असेल तर तुमचं मन करत असेल तर आज आपल्याला 108 तांदळाचे दाणे भगवान शिवाला समर्पित करायचे आहेत आणि भोलेबाबांना आपण विनंती करावी की बाबा हे काम अडकत आहे, पूर्ण करणार. विश्वास ठेवून 108 तांदळाचे तुम्ही दाणे घरून मोजून घेऊन जावे आणि बाबाला चंदन लावावे. ते तांदळाचे दाणे आपल्या हातात घेऊन आपली कामना करून भोलेबाबांना समर्पित करून द्यावे. तुमची नक्कीच इच्छा पूर्ण होईल. बेलपत्राच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावायला कधीही तुम्ही जेव्हा जाल तेव्हा एकाच दिव्यामध्ये 2 वाती, एक तांदळाचा दाणा त्या दिव्यात टाकून आपली कामना करून 3 किंवा 4 सोमवार तुम्ही हे करून बघा, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. बेलाच्या झाडाखाली बसून हातात एक बेलपत्र ठेवून पंचाक्षर मंत्र ओम नमः शिवाय किंवा मग श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा महामृत्युंजय मंत्र स्मरण करून ते बेलपान आपल्या हातात ठेवावे. बेलपत्राच्या दांडीचा भाग आपल्याकडे आणि बेलपत्राचे मधले जे पान असते ते आपल्या हाताच्या मधल्या बोटासमोर ठेवून जर स्मरण करत असाल, आपली कामना करून बेलपत्राच्या झाडाखाली बसून तुम्ही त्या बेलपत्राला आपल्या सम्मुख ठेवून बाबाला विनंती करावी.
एकांतामध्ये बेलपत्राच्या झाडाखाली सावलीमध्ये जर तुम्ही आपल्या मनातील इच्छा व्यक्त केली बेलपत्राला आणि नंतर भगवान शंकराला समर्पित करत असाल तर असे मानले जाते की पार्वती आणि भगवान शिवाचे मिलन करत आहे आणि आपली मनोवांछित फलकामना पूर्ण करत आहोत. आपण कोणत्याही कामासाठी हा उपाय जसे की विवाहासाठी, नोकरीसाठी, व्यापारासाठी, काही शरीराच्या व्याधी, रोग त्यापासून मुक्तीसाठी आपण हा उपाय सोमवारच्या दिवशी नक्कीच करावा. अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आहे. भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्कीच करा, तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. आपला व्यापार, जर आपला व्यापार व्यवस्थित चालत नसेल, घरात लक्ष्मी येत नसेल तर तुम्ही वडाच्या झाडाखाली माती आणून पिंपळाच्या पानावर त्या मातीचे शिवलिंग तयार करावे. शिवलिंग बनवून त्याचे बटुकेश्वर महादेवाच्या नावाने पूजा करावी. 7 वेळा कच्चे दही समर्पित करावे. त्या दह्याला थोडेसे चमच्यामध्ये घ्यावे आणि ते दही घेऊन जिथे तुमचे दुकान असेल, तुमचा व्यापार असेल त्या दुकानामध्ये त्या दह्याचे स्वस्तिक काढावे आणि त्या पिंपळाच्या पानावर तुम्ही महादेवाचे शिवलिंग निर्माण केले होते ते विसर्जन करावे. तुमचा व्यापार, दुकान 3 महिन्यामध्ये चांगला चालायला नक्कीच सुरुवात होईल आणि तुम्हाला तुमच्या व्यापारामध्ये कधीच लक्ष्मीची कमतरताच भासणार नाही. सफलता प्राप्त होत नसेल तर धोत्र्याचे एक फळ प्रतिदिन भगवान शिवाला समर्पित करायला सुरुवात करावी. पितृदोष असेल तर पिंपळाच्या पानावर श्राद्ध पक्षातील एकादशीच्या दिवशी आणि द्वादशीच्या दिवशी पिंपळाच्या पानावर मधाचे 7 टिपके लावावे. त्यावर चंदन लावावे. 7 तांदळाचे दाणे तुटलेले नसावा, शक्यतो तांदूळ हा तुटलेला नसावा, अख्खा असावा. एक जव, थोडीशी काळी तीळ त्यावर ठेवावी. आपल्या पूर्वजांचे नाव घेऊन पितरांचे स्मरण करून तुमचे जे गोत्र असेल ते तुम्ही गोत्र बोला आणि वाहत्या पाण्यात हे सर्व सोडून द्या. जीवनात कधी संपत्तीची कधीच कमी पडणार नाही आणि पितरांचे आशीर्वाद देखील तुम्हाला नक्कीच मिळतील. तुम्ही कधी माता राणीच्या दर्शनासाठी गेलात तर किंवा मग तुमच्या कुलदैवत देवीला गेलात तर तुम्ही प्रसाद आणा किंवा नका आणू, पण तिथून सिंदूर नक्कीच घेऊन या, म्हणजे कुंकू घेऊन या. जर आपले कोणी नातलग, शेजारी बाजारी शेजारी पाजारी जर जात असतील तर त्यांना प्रसाद सांगा किंवा नका सांगू, पण तिथून तुमच्यासाठी नक्कीच कुंकू आणायला सांगा. तुमच्या जर घरामध्ये वादविवाद, भांडणे होत असतील, सतत क्लेश चालूच असेल तर तुम्ही भगवान शिवाला थोडीशी हळद वाहून त्यावर कच्चे दूध वाहून मग त्यावर जल समर्पित करावे आणि मग बेलपत्र वाहावे, असे करावे. डोळ्याचा आजार असेल किंवा मग हाडांचा आजार असेल तर निळ्या कलरचे फूल असते, ते हळदीत बुडवून प्रदोषच्या दिवशी नंदीच्या पायापाशी तुम्ही ते समर्पित करू शकता. त्यांचा रोग हळूहळू समाप्त होतो. आपण ज्या मंदिराच्या बाहेर चप्पल काढतो, आपण जेवढा वेळ आराधना करत राहतो तेवढ्या वेळात आपल्या चपलावरून जेवढे लोक ओलांडून जातात त्यांचं दुःख आपल्या भाग्यात येतं. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.